तो दोस्तो, आज दिवाळीचा पहिला दिवस आणि मी आकाशकंदील लावायला गेलो आणि पडलो, तर खूप मोठा अपघात झाला माझा. तर बघूया आपण मी कसा पडलो ते. मी इथं स्टूल घेतले होते आणि आकाशकंदील व्यवस्थित दोऱ्यानं बांधत होतो. स्टूल व्यवस्थितच लावले होते, पण माझी जी उभारायची त्याच्यावर जी पद्धत होती ती चुकली होती. मी स्टुलावर बरोबर सेंटरमध्ये पाय ठेवायला पाहिजे होतं. खरं मी अं, काय झालं होतं, चार पाय असतात की नाही, त्याच्या एका कोपऱ्यात पाय ठेवला आणि घसरून खाली पडलो. तर माझं खूप मोठं नुकसान झालं, कारण की माझा मोबाईल फुटला, त्याची स्क्रीन पूर्णपणे खराब झाली आणि कॅमेरा असतो तो पण खराब झाला. अशा तऱ्हेनं माझं दिवाळीच्या पहिल्या दिवशी फार मोठं नुकसान झालं. तर मित्रांनो, तुम्ही पण आकाशकंदील लावताना सावकाश आकाशकंदील लावा, जेणेकरून दुखापत होऊ नये, अपघात होऊ नये. तर स्टूल ठेवताना कुणाला तरी मदतीला धरा, धरायला सांगा आणि सोबत कोणतरी असू द्या. ओव्हर कॉन्फिडन्सनं तुम्ही एकटंच जर करायला गेला तर निश्चितच तुम्ही खाली पडण्याची शक्यता असते. मी काय करायला पाहिजे होतं, हे जे चार पाय आहेत स्टूलचे, त्या स्टूलच्या पायाच्या मधोमध जो सेंटर भाग असतो चौरसचा, स्क्वेअरचा, त्या सेंटरच्या मध्येच पाय ठेवायला पाहिजे होते दोन्ही. मी तसं केलं नाही. मी लाल स्टूलवर एक पाय ठेवला आणि दुसरा एका स्टुलाच्या कोपऱ्यावर पाय ठेवला आणि माझा बॅलेन्स बिघडला. बॅलन्स बिघडल्यामुळे स्टूल कलंडला, तो पण कलंडला आणि हा पण कलंडला आणि मी जोरात खाली पडलो. तरी पण मी सावरलो, सावध झालो आणि पकडून धरलं सगळ्या गोष्टी. पण माझा मोबाईल डॅमेज झाला. हे सी सी टी व्हीमध्ये सगळं मी बघितलं की कसं कसं आपण पडलो ते, आणि सी सी टी व्हीमध्ये बघितल्यानंतर ना आपल्याला कळालं की आपलं फार मोठं नुकसान झालंय ओव्हर कॉन्फिडन्समुळं. तर मित्रांनो, तुम्ही काळजी घ्या, असे अपघात होऊ नये याची दक्षता बाळगा, कारण की एकदा लागलं, एकदा दुखापत झाली की काही करता येत नाही. हे थोडक्यात वाचलं म्हणून. आणि माझ्या खिशामध्ये कात्री होती, ती जर माझ्या पोटात घुसली असती तर खूप मोठा अनर्थ टळला असता. पण तुमच्या प्रेमा, तुम्ही माझ्यावर भरभरून प्रेम करता, त्यामुळे मी वाचलो. तुम्ही माझ्यावर असंच प्रेम करत राहावा आणि मी स्वतःची काळजी घेऊन मी ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित इथनं पुढं करणार आहे. तर आता हे नुकसान मी कसं भरून काढायचं हे मला कळेना. तर ठीक आहे, पहिला दिवस माझा दिवाळीचा असा गेला. आता मी व्यवस्थित दमानं सगळ्या गोष्टी करणार आहे आणि काळजीनं सगळ्या गोष्टी हँडल करणार आहे. तर उरलेले आकाशकंदील हे मी सावकाश आणि व्यवस्थित लावणार आहे आणि दिवाळीची सुरुवात करणार आहे. झालं गेलं ते विसरून जाऊया. Thank you.